अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्यापासून 20 डिसेंबरपासून आपल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सप्ताहाला सुरुवात होणार आहे. सर्व केंद्रांमध्ये, सगळ्या सगळ्या केंद्रामध्ये ही सेवा रुजू होणार आहे. 7 दिवसीय गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण दत्त जयंतीनिमित्त होणार आहे. कोणी स्वगृही बसतील, आपापल्या घरी सुद्धा पारायणाला बसणार आहे, ज्यांना केंद्रात जाणं शक्य नाही त्यांनी. पण मी तर म्हणाल की 100% 1000 पटीने जर पुण्य हवं असेल तर नक्कीच केंद्रामध्ये जाऊन, गुरुगृही जाऊन तुम्ही या ग्रंथाचं पठण करा. पण नाही शक्य तर नक्कीच स्वतःच्या घरात तरी करा. तीच ऊर्जा, त्याच ऊर्जेने तेच पुण्यफल प्राप्ती तुम्हाला घरात सुद्धा होईल, जेणेकरून तुम्ही घरात सुद्धा हे पारायण करू शकता. तुम्हाला नियम अटी काय आहेत, कसं करायचं आहे ते मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेलच. तर आता आज 19 डिसेंबर आहे, अजून एक आज 19 डिसेंबर आहे. आज सगळ्यांनी जे जे गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसणार आहेत उद्यापासून, त्यांनी आज 4 श्वान म्हणजे 4 कुत्रे आणि एका गायला नक्की घास आपल्याला ठेवायचा आहे बाजूला. दिवसभरामध्ये तुम्ही ठेवू शकता आणि भेटणारच असं शक्य नसतं सिटीजमध्ये 4 कुत्रे किंवा एक गाई, त्याच्यामुळे त्यांच्या नावाचा घास म्हणजे 4 चपाती आणि एका गाईची चपाती ही 5 नैवेद्य आपल्याला एका मोकळ्या जागेत ठेवायचे आहे, जिथे प्राणी येताना तुम्हाला दिसतात तर तिथे तुम्ही घराजवळ ठेवू शकता. अंगणा म्हणजे लांब पटांगण असेल तिथे ठेवू शकता फक्त, आणि तिथे जायचं, ते ठेवायचं, त्यांना स्मरण करायचं त्यांचं आणि ते पाया पडून तुम्हाला घरी यायचं आहे. असंच नाही की ते भेटलंच पाहिजे किंवा भेटल्यावर त्यांनी खाल्लंच पाहिजे असं काही नाही आहे. फक्त त्यांच्या नावाचा आपला नैवेद्य बाजूला ठेवायचा आहे. तर आता आपल्याला उद्यापासून गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू होणार आहे. तर आता नियम अटी मी सगळ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितल्या. तर आता कसं होतं की नवीन स्वामी भक्त आहेत किंवा नवीन सेवेमध्ये सेवेकरी सेवेत आलेले आहेत स्वामींच्या, तर ते हे नियम अटी बघून खूप घाबरतात की अरे बापरे, एवढे मोठे नियम आहेत, एवढे मोठे म्हणजे ह्याचे अटी आहेत की आम्हाला हे पाळणं शक्य होईल का? एक भीती मनामध्ये निर्माण होते की नाही, गुरुचरित्र ग्रंथ आहे, अनुभव सिद्ध असा हा ग्रंथ आहे, त्याच्यामुळे ह्या ग्रंथाचं पालन करताना ह्या नियमांचं पालन आम्हाला करणं शक्य होईल का? काही चूक भूल झाली तर, किंवा काही चुकून काही खाण्यात आलं किंवा काही मध्ये अडचणी आल्या किंवा काही झालं तर हे पारायण मध्येच आम्हाला थांबवावं लागलं तर कसं व्हायचं, कसं होतील, किंवा आम्ही कॉमन फॅमिलीमध्ये राहतो, आमच्या घरात सपोर्टिव्ह नाही आहेत किंवा सहकार्य नाही करणार या पारायणासाठी. गृहिणींचा हा प्रॉब्लेम असतोच, 100% असतोच. एक वेळचा पुरुषांचं काही नाही, पण घरातल्या गृहिणींना हा प्रॉब्लेम असतोच. घरात सासू सासरे आहेत किंवा कॉमन फॅमिली आहेत, लहान मुलं आहेत, नाही शक्य आहे पारायणाला 2 ते 2.5 तास देणं त्यांना, कारण की घरातले प्रत्येक व्यक्ती समजूतदार असेलच असं नाही. किंवा आपण जे पारायणाला बसणार आहोत, एखादी व्यक्ती आपल्या घरातली पारायणाला बसणार आहे, तिला आपण सहकार्य करावं. 7 दिवस आपण कुठं नॉनव्हेज घरामध्ये करू नये किंवा इतर गोष्टी काही करू नये, भांडण तंटे किरकिऱ्या असं काही करू नये, असं काही खूप कमी म्हणजे सपोर्टिव्ह घरामध्ये असतात गृहिणींसाठी. त्याच्यामुळे काही ताईंना लहान मुलं आहेत, खाण्याचं पथ्य वगैरे पाळता येणार नाही, पण आम्हाला खूप खूप इच्छा आहे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करण्याची, अशी खूप जणांची इच्छा असेलच, मी खरंच सांगते असेलच इच्छा की आम्हाला दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं आहे ताई, पण आम्हाला त्याची पुण्यफळ तेवढंच आम्हाला मिळायला हवं, जेणेकरून आम्हाला म्हणजे दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांचा कृपा आशीर्वाद आमच्यावर पण राहील, आमच्या घरावर पण राहील आणि कुठल्याही नियमांचे म्हणजे आम्हाला उल्लंघन पण आमच्याकडून होणार नाही, असं काहीतरी सेवा तर मी आज ती तुम्हाला सांगणार आहे. अतिशय सोपी सेवा आहे, तुम्ही रोज ही सेवा करू शकता, कधीही दिवसभरामध्ये करू शकता, याला काही जास्त नियम नाही आहेत. ती सेवा काय आहे ती मी सांगणारच आहे पुढे व्हिडिओमध्ये, त्यामुळे नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता गुरुचरित्र ग्रंथ हा अतिशय अनुभवसिद्ध ग्रंथ आहे आणि पाचवा वेद आहे. असं म्हणतात की आपल्या जर वर्षभरात आपल्याकडून एक तरी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण व्हायला हवं, एक व्हायला हवं, 5 व्हायला हवे, 7. नियमांचं बंधन नाही. असं नाही की वर्षातून एक स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र ग्रंथाचं म्हणजे सप्ताह भरतो केंद्रामध्ये आणि एक दत्त जयंतीनिमित्त सप्ताह असतो. वर्षातून फक्त दोनदाच आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकतो का? तर नाही. तुम्ही महिन्यामध्ये एक म्हणजे 12 पारायण सुद्धा करू शकता. महिन्यात जर एक ठरवलं तुम्ही पारायण करायचं गुरुचरित्र ग्रंथाचं, असं नाही की दत्त जयंती किंवा स्वामी पुण्यतिथीलाच करायला हवं पारायण, असं नाही. तुम्ही वर्षभरात तुम्ही फक्त तुमची अडचण सांभाळून, बाकीचे प्रॉब्लेम सांभाळून, नियमांचं पालन करून तुम्ही कधीही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. त्याला काही नियम बंधन असं नाही आहे. तर असं म्हणतात की आपल्या हातून एकदा तरी गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण व्हावं. आपण नवीन वास्तूमध्ये राहायला गेलो आहेत, पहिल्यांदा आधी सांगेल की तिथे गेल्यावरती वास्तुशांती आपण करतो, सगळे आपण पूजा अर्चा करतो, पण आपण एकदा तरी गुरुचरित्र ग्रंथाचं या घरामध्ये पारायण करायला हवं, कारण की वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा घालवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम गुरुचरित्र ग्रंथ करत असतं. कारण की जिथे आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पठण होतं तिथे कुठलीही वाईट शक्ती, वाईट बाधा, जे आपण म्हणतो करणी बाधा, अशा काही गोष्टी राहत नाहीत, वास्तुदोष राहत नाही त्या घरामध्ये सगळ्यात प्रामुख्याने. त्याच्यामुळे नक्कीच ज्यांनी कोणी नवीन घर घेतलं असेल, नवीन वास्तू असेल, तुमची नवीन भूमी असेल, तर नक्की तिथेच तुम्ही एक गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायला विसरू नका. जेवढे होतील तुम्ही तेवढे वर्षभरामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करू शकता सांगितल्याप्रमाणे. तर आता दत्त जयंती आली आहे, ताई खूप उत्साह आहे केंद्रामध्ये, आम्ही मेसेज वाचतोय, खूप असे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आहे, असे नियम आहेत, हे आहेत, पण आम्हाला खूप करायची इच्छा आहे, पण घरात कॉमन फॅमिली आहे किंवा मिस्टर ऐकत नाही आहेत, सहकार्य करणार नाही 7 दिवस हे नियमांचं पालन करण्यासाठी, तर असे काही बाधा येऊ शकतात, अडचणी येऊ शकतात, जेणेकरून आम्हाला भीती वाटते हे पारायण करताना, आम्हाला दोष लागू शकतो, काही पाप लागेल, अशी खूप खूप जणांच्या मनामध्ये भीती असते. तर त्यावरतीच आज एक सेवा सांगणार आहे. अतिशय सोपी साधी सेवा आहे, जास्त वेळ पण तुम्हाला लागणार नाही आणि संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाचं फळ तुम्हाला त्यातून मिळणार आहे. तर ती सेवा काय आहे तुम्हाला सांगायला सुरुवात करते. तर कसं असतं, एक श्लोकी तुम्ही ऐकलं असेल की आपण सर्वप्रथम एक संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ, सगळ्यांना माहिती आहे, संपूर्ण केंद्रामध्ये हा ग्रंथ मिळतो, संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ, त्याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता उद्यापासून 7 दिवसापर्यंत. 7 दिवस तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ अतिशय छोट्या शॉर्ट ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सगळं 52 अध्यायाचं तिथं सार दिलेला आहे त्या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथामध्ये, पण ते वाचताना सुद्धा 1 ते 1.5 तास लागतो. आता काही गृहिणी ताई म्हणतील की आमचं लहान बाळ आहे किंवा काही वेळेअभावी आम्हाला 1 ते 1.5 तास देणं सुद्धा शक्य नाही, कारण की कसं धावपळीचं जीवन आहे, उद्योग नोकरीसाठी धावपळ करावी लागते, सकाळी गेले रात्री येतात आणि कामाचा स्ट्रेस असतो, त्याच्यामुळे घरात तेवढं येऊन परत करणं गृहिणींना तरी शक्य नाही, मिस्टरांना वगैरे तरी एक वेळेस शक्य होईल पण गृहिणींना शक्य होणार नाही. लहान मुलं असतात, घरी आल्यावरती शाळेतून आल्यावर मुलांचं सगळं बघावं लागतं, त्यामध्ये वेळ जातो किंवा मुलांमुळे मध्येच उठावं लागतं, त्यामुळे नियमांचं पालन होत नाही. खूप लहान मुलं आहे, आम्हाला बाळ आहेत, आम्हाला पण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची इच्छा आहे, ते पुण्य प्राप्त करायची इच्छा आहे, पण आमच्याकडून होत नाही आहे. तर त्यासाठीच मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली आणि अनुभवसिद्ध हा सुद्धा एक उपाय आहे किंवा सेवा आहे, उपाय नाही म्हणणार, सेवाच आहे. त्याच्यामुळे ही सेवा नक्कीच उद्यापासून 7 दिवस करा. 7 दिवस नाही, तुम्ही रोज ही सेवा करू शकता. अतिशय मनोभावे श्रद्धेने फक्त ही सेवा करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक श्लोकी गुरुचरित्र ची म्हणजे काही ओव्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहेत आज. एक श्लोकी म्हणजे काय, एका श्लोकामध्ये संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथाचं सार दिलेला आहे आणि हा श्लोक तुम्ही जर उद्यापासून रोज 7 दिवस 11 वेळेस हा पठण करायचा आहे. दिवसभरात कधीही करू शकता. फक्त दिवा धूप दीप लावून देवासमोर बसून, स्वामींच्या प्रतिमेसमोर बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. सकाळी सकाळी जॉबला जायच्या आधी आंघोळ झाली, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची स्वामींच्या फोटोसमोर आणि अतिशय मनोभावे श्रद्धेने मनन चिंतन करून तुम्ही त्याचा अर्थ जाणून ते श्लोक तुम्हाला 11 वेळेस म्हणायचा आहे. 2 मिनिटं ते श्लोक म्हणायला लागतील एका वेळेस म्हणताना. असा तुम्हाला 11 वेळेस तो श्लोक अतिशय मनोभावे श्रद्धेने म्हणायचा आहे, जेणेकरून जॉबला किंवा नोकरीला किंवा घराच्या बाहेर पडायच्या अगोदर तुमच्यामध्ये ती ऊर्जा, ते एक कवच कुंडल तयार होईल दत्तांचं आणि ते तुमच्या सोबत राहील दिवसभर. तर 7 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. असं म्हटल्याप्रमाणे 7 दिवस नाही तर तुम्ही वर्षभर ही सेवा करू शकता. फक्त हा श्लोक तुम्हाला कधी म्हणायचा आहे, तुम्ही दिवसभरात सांगितलं कधी करू शकता. आता नियम काय, हा श्लोक म्हणताना काही नियम आहेत का ताई? परत घाबरतात की काही नियम आहेत का, कारण की गुरुचरित्र ग्रंथाचा सार ह्याच्यामध्ये आहे, मग आम्ही ह्याला पण काही कडक नियम आहेत का? तर नाही, तुम्ही कधीही वाचू शकता दिवसभरात. फक्त आणि फक्त घरामध्ये म्हणजे तुम्ही समजा स्वतः नॉनव्हेज खातायत, मांसाहार करतायत, त्या दिवशी तुम्हाला हा श्लोक म्हणायचा नाही आहे. घरामध्ये होत असेल पण तुम्ही खात नाही आहेत तर तुम्ही म्हणू शकता, पण इतर लोक खातात तर खाऊ देत, पण तुम्ही स्वतः खाणार असाल तर तुम्हाला हा श्लोक म्हणता येणार नाही. आपले मासिक धर्म, विटाळ, सुतक हे सगळं सोडून तुम्ही हा जो श्लोक आहे तुम्ही रोज पठण करू शकता. त्यातल्या त्यात गुरुवारी दत्तांचा वार आहे, त्या दिवशी सुद्धा तुम्ही 11 वेळेस ह्या श्लोकाचं पठण करायचं आहे. आता ते श्लोक काय आहे तुम्हाला सांगते.
तर तो श्लोक आहे हा एक श्लोकी, त्यासाठीच म्हणतात की एक श्लोकी गुरुचरित्र ग्रंथाचा सार असलेला हे श्लोक आहे. तर ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल आणि ते तुम्हाला स्क्रीनवर पण दिसून जाईल बाजूला. तर तो श्लोक तुम्हाला 11 वेळेस रोज पठण करायचा आहे. श्लोक सांगते. दत्ताचा अवतार झाला कलियुगात श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, करंजा ग्रामांतरी तीर्थ हिंडत पातला, भिलुवाडी जिये संगमा, तेथून मठ गाणगापुरी, वसे वारी दिनांचे श्रमा. असा हा एक श्लोकी गुरुचरित्राचा सार असलेला हा श्लोक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्र ग्रंथ ह्याला असं म्हणता येईल. एक श्लोकी गुरुचरित्र ग्रंथ तुम्हाला तुम्ही सर्च करा, गुगलवर पण भेटून जाईल किंवा इथे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवर पण देईल. तिथून तुम्ही एका कागदावर तो लिहून घ्या आणि रोज तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आंघोळ झाल्यावरती उद्यापासून 7 दिवस किंवा रोज तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे घरामध्ये स्वतः नॉनव्हेज मांसाहार का तुम्हाला खाता येणार नाही ज्यावेळेस तुम्ही म्हणणार आहात. कारण की गुरुचरित्र ग्रंथाचा श्लोक जरी असला तर तेवढाच पॉवरफुल आहे, तेवढाच अनुभव सिद्ध हा श्लोक आहे. कारण की याच्यामध्ये संपूर्ण 52 अध्यायाचं गुरुचरित्र ग्रंथामध्ये जे 52 अध्याय आहेत त्याचा सार याच्यामध्ये एका श्लोकात दिलेला आहे. तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो सुद्धा तुम्ही पठण करू शकता. 1 ते 1.5 तास लागेल तुम्हाला. त्याचबरोबर 7 दिवस तुम्ही उद्यापासून करू शकता. त्याचबरोबर हा एक श्लोकी जो आहे गुरुचरित्र ग्रंथ ते सुद्धा तुम्ही रोज पठण करू शकता. पण 11 वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे हा तुम्हाला श्लोक. तर अशा प्रकारे हा अनुभव सिद्ध म्हणजे असं. आणि अजून एक गोष्ट, आता मी ही सेवा सांगितली तुम्हाला एक श्लोकी गुरुचरित्र ग्रंथाची, तर ही सेवा सोपी आहे ताई, त्याच्यामुळे आम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायची गरज नाही. असं जर करू नका. जर तुम्हाला वेळ आहे, तुम्ही केंद्रामध्ये बसून सामूहिकरित्या सेवा रुजू करू शकता किंवा घरामध्ये सुद्धा तुम्हाला काही मुलं मोठी आहेत किंवा घरामध्ये दिवसभर तुम्ही मोकळे आहात पण आणि तुम्हाला काही कॉमन फॅमिलीमध्ये पण राहत नाहीत किंवा कॉमन फॅमिलीमध्ये राहून सुद्धा सहकार्य करणारे व्यक्ती घरामध्ये आहेत की तू पारायण कर, नियमांचं काही उल्लंघन होणार नाही, नियमांचं पालन करून कर, असं म्हणणारे घरामध्ये व्यक्ती असतील तर नक्की आणि नक्की गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण तुम्ही घरामध्ये किंवा सामूहिकरित्या केंद्रामध्ये कराच. कारण की हा काही पर्याय नाही. हा कोणाला सांगितला की ज्यांना, कारण की अशा आत्ताच्या युगामध्ये पाहिलं ना तर काही काही घरामध्ये एवढे प्रॉब्लेम्स आहेत ना की गृहिणींना स्वतःच्या मनासारखं करणं सुद्धा शक्य नसतं त्याच्या, आणि पुरुषांना सुद्धा त्यांच्या कामामुळे धावपळीमुळे लांब लांब जावं लागतं. त्यांना सुद्धा एवढा वेळ येऊन 2-2.5 तास त्यांना देणं किंवा ते नियमांचं पालन करणं शक्य होत नाही. त्यांच्यासाठी ह्या एक श्लोकी गुरुचरित्र ग्रंथाचं सांगितलेलं आहे मी सेवा. त्याच्यामुळे ज्यांना वेळ आहे त्यांनी नक्कीच गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करा, कारण की अतिशय अनुभवसिद्ध 5वा वेद असलेला हा ग्रंथ आहे. आपल्या स्वामी मार्गात सगळ्यात मुख्य आणि मोठी सेवा असलेली हे पारायण आहे. आणि दत्त महाराज, स्वामी महाराज नक्कीच आपल्याला हे पारायण केल्यामुळे किंवा या त्यांच्या सेवा मनोभावे केल्यामुळे त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला देतात. आपल्या मनात सगळ्या इच्छा पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे गुरुचरित्र ग्रंथ. त्याच्यामुळे शक्य असल्यास नक्कीच गुरुचरित्र ग्रंथाचं एकदा तरी घरामध्ये पारायण करा आणि स्वतः अनुभव घ्या. त्यातल्या त्यात हा श्लोक तुम्ही महिनाभर जरी नित्यनियमाने रोज 11 वेळेस पठण केला ना, नियमांचा तो एक नियम सांगितला आहे, तो नियम पाळून, तर नक्कीच तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. दत्तांचा आशीर्वाद तर राहीलच, पण तुमच्या मनातल्या इच्छाही पूर्ण होण्यास सुरुवात होईल. तर अशा प्रकारे हा प्रभावशाली मंत्र एक श्लोकी गुरुचरित्र ग्रंथाचं पठण तुम्ही करू शकता उद्यापासून किंवा रोज. तर ही सेवा ही आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.